स्वराज्य जननी जिजाऊंना आणि शहरकर्ते डॉक्टर रा भ चौधरींना स्थान नसेल तर कोणाला? नामकरणबाबत संभाजी ब्रिगेडने आयुक्तांना निवेदन देत हरकत नोंदवली. धुळे शहरातील देवपुरातील नवरंग पाणी टॉकीजजवळील जयहिंद सिटी मॉल आणि नव्याने प्रस्तावित भाजी मंडईच्या नामकरणाबाबत धुळे महानगरपालिकेने हरकती मागवल्यानंतर बुधवार दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी संभाजी ब्रिगेड धुळे जिल्हा व अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती धुळे जिल्हा यांच्यातर्फे अधिकृत हरकती नोंदविण्यात आल्या. धुळे महानगरपालिका मान्य आयुक्त नितीन कापडणीस यांनी दिलेल्या निवेदनात दोन्ही नामकरण प्रस्तावांवर स्पष्ट आक्षेप नोंदवून पर्यायी नावे देण्याची मागणी करण्यात आली आहे. संभाजी ब्रिगेड व अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीने जयहिंद सिटी मॉलचे नामकरण राजमाता जिजाऊ सिटी मॉल करण्याची मागणी केली आहे. राष्ट्रमाता जिजाऊंचे राज्यकारभारातील दूरदृष्टी, त्यांचे मातृत्व आणि हिंदवी स्वराज्य निर्मितीतील योगदान लक्षात घेता या संकुलाला त्यांचे नाव देणे योग्य ठरेल, असे नमूद करण्यात आले आहे. तसेच प्रस्तावित भाजी मंडईला दादासाहेब रावल भाजी मंडई हे नाव देण्याचा महानगरपालिकेचा विचार अयोग्य असून त्याऐवजी धुळे नगरपालिकेचे पहिले नगराध्यक्ष डॉक्टर रा भ चौधरी भाजी मंडई असे नाव द्यावे, अशी मागणीही हरकत नोंद करण्यात आली आहे. डॉक्टर चौधरी यांनी धुळे शहराचा विकास, नगररचना आणि सार्वजनिक आरोग्य क्षेत्रात दिलेले योगदान, त्यांचा निस्पृह व निस्वार्थ सेवाभाव यांचा उल्लेख करत डॉक्टर रा भ चौधरी भाजी मंडई हे नामकरण करण्याची गरज असल्याचे निवेदनात म्हटले आहे. या हरकती नोंदविताना हेमंत भडक, महेश पाटील, अमर फरताडे, आर वाय वाघ मंडाले, नाना शिरसाट, नंदू अहिरराव, दिनकर जाधव, मनोज रुईकर, डॉक्टर नागेश पाटील, नितीन जाधव, कैलास देसले, भूषण बागुल, अशोक जाधव, उदय पवार, श्याम बोरसे, जितेंद्र पाटील, विकास जीवरक यासह मुक्त पत्रकार धनंजय गाळणकर आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
सिटी मॉल सेंटर बांधताय देवपूरमध्ये आपल्या नवरंग पाणीची टाकीच्या इथे, तर त्या सिटी मॉलला जयहिंद नाव देण्याऐवजी राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंचं नाव देण्यात यावं. आणि तसंच दुसरं एक असं होतं की सब्जी मंडी जी आहे ते सब्जी मंडीला ते दादासाहेब रावल यांचं नाव देण्यात येतं आहे, तर त्याबद्दल काही हरकत नाही. पण आत्ताच आपण गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक कॉलेजला देखील दादासाहेब रावलांचं नाव दिलेलं आहे, तर प्रिमायसेस जवळजवळ असल्यामुळे एकाच ठिकाणी दोन दोन नावं थोडंसं जरा विचित्र वाटेल बुवा ते, तर त्या हिशोबाने ते सब्जी मंडीला आपले धुळे शहराचे पहिले आमदार डॉक्टर रा भ चौधरी आणि म नगराध्यक्ष धुळे शहराचे की ज्यांचा एक कार्यकाळ आज बी लोकांना आठवतो, असं ते कर्तृत्ववान व्यक्तिमत्व, तर डॉक्टर रा भ चौधरी यांचं नाव सब्जी मंडीला देण्यात यावं असं आमच्या धुळे संभाजी ब्रिगेड व काही अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समिती याच्या वतीने देण्यासाठी आज आलो होतो. आयुक्त साहेबांनी सांगितलं आहे की त्याचा सहानुभूतीपूर्वक नक्की विचार करून करण्यात येईल. कारण दोघी दोघी जे नावं देण्यात येत आहे ते प्रेमायसेस एकच असल्यामुळे तर वेगवेगळी नावं द्यावी बुवा असं आमचं म्हणणं आम्ही आयुक्त साहेबांना मांडलं आहे. त्यांनी सांगितलं की निश्चित याच्यावर आपण विचार करून सांगू तो.